चला तर मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, आज मी तुमच्यासाठी खूपच स्पेशल आणि चटपटीत असा बटाट्याचा चिवडा घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी घेऊन आली आहे. हॉटेलमध्ये तर हा उपवासासाठी मिळणारा चिवडा आपण नेहमीच खातो. चटपटीत असा हा बटाट्याचा चिवडा घरच्या घरी बनवायला अगदी पंधरा ते वीस मिनिट लागतात, पण घरी बनवलेला चिवडा सुद्धा हॉटेलसारखीच चव देतो. उपवासासाठी जरी आपण हा चिवडा बनवला तरी घरातील सर्वच मंडळींना हा चिवडा खूपच आवडतो. त्यामुळे आपण कधीही केव्हाही अगदी वीस मिनिटात हा चिवडा तयार करू शकतो. चला तर अगदी झटपट असा उपवासाचा चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. चटपटीत असा उपवासाचा चिवडा बनवण्यासाठी इथे आपण दोन बटाटे घेतले आहे. बटाटे चिलून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर बटाट्याचे आपल्याला छोटे छोटे चिप्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चाकूने अगदी अलगद एकसारखे आपल्याला चिप्स तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखे असे आपण चिप्स तयार करून घेतले. सर्व चिप्स तयार करून घेतल्यानंतर चार ते पाच चिप्स अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचे व चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे काप तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने बटाटे कापून घेतल्यानंतर अगदी जाडसर असा बटाट्याचा किस आपल्याला मिळतो. तुम्हाला जर हे शक्य होत नसेल तर जाडसर किसणीने हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व बटाट्याचे चिप्स बारीक करून घेतले आहे. बटाट्याचा किस पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका सुती कापडावर घालायचा. अशा पद्धतीने बटाटा सुती कापडावर घातल्यानंतर वरून आणखी एक सुती कापड घालायचे व अशा पद्धतीने बटाटा कोरडा करून घ्यायचा. अगदी पाच ते सात मिनिटे बटाट्यातील संपूर्ण पाणी संपेपर्यंत बटाटा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. पाच मिनिटे हा बटाट्याचा किस असाच हवेशीर ठेवायचा किंवा फॅनखाली सुकवून घ्यायचा. इथे आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडे तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये थोडा थोडा करून बटाट्याचा किस घालायचा. अशा पद्धतीने एकसारखा हलवत सुरुवातीला फुल गॅसवर नंतर कमी गॅसवर हा बटाट्याचा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा बटाट्याचा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एकसारखा हलवत खालीवर करून हा बटाट्याचा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून झाला की एखाद्या वर्तमानपत्रावर किंवा टिश्यू पेपरवर काढायचा. सर्व बटाट्याचा किस तळून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की त्यातील तेल थोडे निथळून घ्यायचे आणि शेंगदाणे बाजूला काढून ठेवायचे. शेंगदाणे तळून झाले की यामध्ये कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. इथे आपण सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या, त्या यामध्ये घातल्या.
मिरच्या आपल्याला अगदी अशा पद्धतीने लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असा आपला बटाट्याचा किस तयार झाला आहे. यामध्ये तळून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. त्याचबरोबर तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा पिठी साखर यामध्ये घालायची. सर्व साहित्य अशा पद्धतीने टॉस करून एकजीव करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता उपवासासाठी अगदी चटपटीत असा चिवडा आपण आज घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार केला आहे. बनवायला अगदी सोपा आणि कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असा उपवासाचा चिवडा तयार होतो. तुम्ही सर्वांनी चटपटीत असा उपवासाचा चिवडा माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.